मुंबई व महाराष्ट्र जिल्ह्यातील ताज्या घडामोडी संबंधित बातम्या पाहण्यासाठी सार्वभौमत्व महाराष्ट्र जनतेचा आवाज या वेब चॅनेलला सबस्क्राईब व लाईक करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. सार्वभौमत्व महाराष्ट्र जनतेचा आवाज न्यूज चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. सविस्तर महत्त्वाची घडामोडी सादर. यंगइंडियाॲथलिट्स संस्थेच्या वतीने ठाण्यातील वृंदावन येथे आयोजित केलेल्या यंग इंडिया मिनिथॉन 2025 या स्पर्धेला माननीय उपमुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे यांनी झेंडा दाखवून या स्पर्धेचा शुभारंभ केला. ठाणे हे विविध खेळांचे शहर आहे. या शहरात अनेक उत्तमोत्तम खेळाडू घडले आहेत. स्वर्गीय सतीश प्रधान यांनी या शहरात पहिली मॅरेथॉन स्पर्धा आयोजित केली. पुढे ती ठाणे महापौर वर्षा मॅरेथॉन म्हणून ओळखली जाऊ लागली. आता त्याच टीममधील काही चेहरे या मंचावर दिसत आहेत. या यंग इंडिया मिनिथॉन स्पर्धेला स्थानिक नागरिकांनी उत्तम प्रतिसाद दिला असून आज तब्बल 2000 धावपटू या स्पर्धेत सहभागी झाले आहेत. येत्या 10 ऑगस्टला ठाणे महापौर वर्षा मॅरेथॉनचे आयोजन करण्यात आले असून त्या स्पर्धेतही आपण सर्वांनी नक्की भाग घ्यावा, असे आवाहन उपमुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे यांनी याप्रसंगी केले. यावेळी यंग इंडिया एथलीट्स संस्थेचे अध्यक्ष दत्ताजी चव्हाण, सचिव स्वप्नीलजी चव्हाण, ज्येष्ठ शिवसैनिक अनिताताई बिर्जे, विभागप्रमुख अमितजी जयस्वाल आणि सर्व आयोजक तसेच शिवसेना पदाधिकारी व शिवसैनिक उपस्थित होते. अशाच महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी सार्वभौमत्व महाराष्ट्र जनतेचा आवाज लाईव्ह अपडेट्स चॅनल सबस्क्राईब करा व शेअर करा.